मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून अर्ज भरलेला आहे. रमेश कीर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ह्याचे राज्याचे नेते यांच्या आशीर्वादाने ह्या अर्ज भरलेला आहे. काँग्रेस हा पहिल्यापासून माझा आवडता पक्ष आहे आणि त्या आवडता पक्ष कुठेतरी काँग्रेसचे जरा अवकळ आले आहे. ग्रामीण भागात काँग्रेसचा प्रस्थ कमी आहे. काँग्रेस नष्ट झाली असं वारंवार सत्तारूढ पक्ष म्हणत आहेत, तर कुठेतरी काँग्रेस अजून जिवंत आहे हे दाखवण्यासाठी मी इथे उभा आहे. त्याचबरोबर मला त्या विकासाची कामं करायची आहे. ती विकासाची कामं म्हणजे आता हल्ली विकासाची कामं दर्जा काय असतो ते माहीत आहे. कामाचा दर्जा हा सुधारावा. कामं होतात, कामं होत नाही असेच नाही, पण कामाचा दर्जा बघितला तो हे नसतो. आता काम करायचं, दुसऱ्या एक बिल काढायचं, हे करायचं आणि पुढे परत ते काम दुसऱ्या वर्षी का काढायचं. त्याच्यातून टक्केवारी, मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मला ते माहिती आहे. स्पेसिफिकेशन किंवा एस्टिमेटप्रमाणे काम करत नाही. बिल म्हणजे कामं व्हायच्याच आधीच बिलं होतात. काही ठिकाणी कामं पण नसतात. कामात सुधारणा व्हावी म्हणून त्यासाठी मी उभा आहे. आणि कुठेतरी भ्रष्टाचार नष्ट व्हावा आणि लोकांना जास्तीत जास्त टिकाऊ किंवा अशी कामं मिळावी टिकणारी, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही गावोगावी फिरताय आता, तुम्हाला कशा प्रकारे लोकांचा सपोर्ट मिळतो?
लोकांचा सपोर्ट चांगला आहे, पण लोकांचा सपोर्ट चांगला मिळत आहे, प्रतिसाद चांगला आहे लोकांचा. एक सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे लोक मला माझ्या पाठीशी आहेत आणि निवडून यायची मला शक्यता जास्तीत जास्त वाटत आहे.
काय आव्हान कराल लोकांना?
लोकांना सांगेल, एक सुशिक्षित उमेदवार मी तुमच्यासमोर आहे आणि मला निवडून द्या. मी निवडून आल्यावर मी जे हँडबिल दिलं आहे किंवा पॉम्पलेट दिलं आहे त्याप्रमाणे मी कामं करणार आहे आणि त्यासाठी वचनबद्ध आहे.
तुम्ही दुसऱ्यांदा निवडणूक लढताय, कशा पहिला अनुभव आणि आताचा अनुभव काय फरक जाणवतो?
पहिल्या वेळेला जरा आमच्या काँग्रेसची स्थिती बऱ्यापैकी होती. आता सध्या काय झालंय, काँग्रेसची स्थिती जरा ह्या जिल्ह्यातच कमी आहे. त्यामुळे मला जरा प्रचारावर जास्त लक्ष द्यायला लागतो आणि लोकांचा रिस्पॉन्स आहे. लोकांच्या मनात काँग्रेस आहे, पण त्यांच्याकडून कोण अजून गेलेलं नाही. तो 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 मला साध्य करायचा आहे, लोकांचा परत विश्वास जागृत करायचा आहे आणि त्यासाठी मी हे निवडणूक लढवत आहे.
लोक तुम्हाला मतदान करतील, हात या चिन्हाला भरघोस असं मतदान करतील असं तुम्हाला वाटतं?
मला म्हणजे खात्री आहे की ह्या वेळेला मला लोक भरघोस मताने निवडून देतील, कारण लोकांना आता बदल पाहिजे आहे. बदल म्हणजे काय, सगळे क्वालिटी म्हणजे लोकांचे हे होते, ठराविक लोक पुढे आले आहेत, ते हे त्यांना म्हणजे सुविधा चांगल्या मिळत नाही.
ठराविक लोक आपली कामं दादागिरी करतात किंवा काय करतात आणि आपली कामं उरकून टाकतात. झाली म्हणजे पाकाडी बिकाडीसारखे साधी साधी कामं पण त्याच्यात क्वालिटी नसते. हे त्यासाठी मी उभा आहे आणि ते लोकांना पटवून देत आहे आणि लोकांना ते पटत आहे आणि त्यामुळे मला वाढता प्रतिसाद या मतदारसंघात मिळत आहे.
पहिली तीन कामं तुम्ही कोणती कराल निवडून आल्या लगेच तातडीने?
निवडून आलं तातडीने कामं करायची म्हटल्यावर आता इथे पहिला रस्त्यांचं मी सांगितल्याप्रमाणे दर्जा, रस्त्याची विकासाची कामं होतात म्हणजे त्याचा दर्जा सुधारण्याचा प्रयत्न करीन. दुसरा म्हणजे शेतकऱ्यांचा आता प्रश्न आहे, शेतकऱ्यांना शेती नष्ट करण्याचे प्राणी असतात म्हणजे माकड, साधारण विशेष म्हणजे माकड यांचा त्रास जोरात आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मागे उपोषणाला पण आम्ही काही माणसं बसलो होतो, त्याचा बंदोबस्त करायला प्राधान्य. आणि शाळांची असा अवस्था आहे, पट कमी, शाळांचे पट कमी झालेली आहे. ते शाळांचे पट कमी मध्यवर्ती ठिकाणी केंद्र शाळा व्हायला हवी, ती स्मार्ट शाळा अशी व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन.
बेरोजगारीवर कशा पद्धतीने तुम्ही जिल्हा परिषद स्तरावर आवाज उचलणार आहात?
बेरोजगारीसाठी आमचा मतदारसंघ सर्वात चांगला आहे. बेरोजगारी निपटण्यासाठी फक्त मदत करण्याची गरज आहे लोकांना. पर्यटन विकासातून इथे पर्यटन विकास म्हणजे गणपतीपुळे हे पर्यटन क्षेत्र माझ्या मतदारसंघात येते, आजूबाजूचे गाव त्यामुळे डेव्हलप होतात आहे. पर्यटनाला चालना देऊन बेरोजगारीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करेल.
या गावांमधून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पिण्याची पाण्याची व्यवस्था बऱ्यापैकी आहे गावात, पण आणखीन काय काय नॅचरल जे सोर्स आहे त्यांना परत पुनर्जीवित करण्याची गरज आहे त्या. आणि काही काही ठिकाणी जे पाणी मिळत नाही, उंच जांभरूणसारखे वेतोशीसारखे गाव आहेत उंचावर, तिथे पाण्याची अजून सुविधा होणे आवश्यकता आहे. ते पाण्याची सुविधा कुठे स्रोत असेल त्यांना जोडून पाण्याची व्यवस्था करता येईल. आणि गणपतीपुळे पर्यटन स्थळ विकसित होत आहे, या भागात पण पाण्याची गरज आहे, कारण खाली समुद्र असल्यामुळे खाऱ्या पाण्याची आहे, तिथून एखादा स्रोत निर्माण झाला तर सगळ्यांना पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात होईल असा प्रयत्न करायला मी प्रयत्न करेन.
जनतेला कशा प्रकारे आवाहन कराल मतदानाच्या संदर्भात?
जनतेला मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि तुमची कामं करेन, लोकल उमेदवार आहे, त्यामुळे लोकांना तुमच्यावर माझ्या क्वालिफिकेशन किंवा काम करणे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध असणार आहे, आंदोलनात भाग घेणारा, त्यामुळे मला निवडून द्या असं मी आवाहन करेन.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि.